जय एकविरा मित्रांनो, मी राज म्हात्रे स्वागत करतो तुमचं आपल्या Karanjekar dadus या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत एकविरेला आईच्या दर्शनासाठी. आणि एकविरेला जाण्याचं आणखीन एक कारण म्हणजे आपली जी पावसाळी बाईक रॅली निघते त्या बाईक स्वारांसाठी आपल्याला रूम पण बघायचे आहे. तर चला आपण जाऊया आता. आपण प्रवासाला सुरुवात करण्या अगोदर इथंच आपण नाश्ता करून घेतो पहिल्यांदा.
कर्नाला साईडला 2 मिनिटं आहे तिथं लांब दूर. 10 किलोमीटर चालेल ना?
हे बघा, आपण वडापाव घेतल्यात.
काली शक्ती,
पहिल्यांदा नाश्ता करूया, नंतर निघू आपण.
आनंद हॉटेल वडापाव.
दिव्य शक्ती तुला बोलतो दिव्या.
द्या चला.
मी जाऊन परत चोर लगेच येईल ना.
अरे यार नको राहू दे.
चला तर आता आपला नाश्ता वगैरे करून झालाय, तर आता निघूया आपण. तर मित्रांनो, आता आपण महडला आलोय. पहिल्यांदा बाप्पांचं दर्शन घेऊया.
वाटे चालता चालता गो वाटे चालता चालता ऐ मी थांबलो वाटेवरी गो थांबलो वाटेवरी. अवचित नंदर माझी गेली गो अवचित नंदर माझी गेली.
तर चला, आता आपला महडच्या वरदविनायक मंदिरातून दर्शन घेऊन झालाय. आता आपण जाऊ थेट एकविरेला. आपण आता इथं मोजिटो पिवायला आलोय. हा बघा, अरुंदाने चहा घेतलाय. ए अरुंदा, मोजिटो नाही पीस? मी हा ब्ल्यू वाला घेतलाय मोजिटो, आपला फेवरेट.
बायकोने दम दिलाय तर एकविराला चालू, फक्त मोजिटोच प्या.
आणि आपण सगळ्यांनी मोजिटो घेतलाय. आणि पाठीमागा बघा चहावाला माणूस,
ते काय गटात न बसणारा माणूस,
हात वरती कर.
लोकांचा काय नाही आता काय.
मांडीला रत्नबाईचा. बोल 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 गोडीन बोल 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 गोडी न बोल, हे बोल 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 गोडी न बोल, बोल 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 गोडी न बोल, देईल तुला सावली.
एकविरा माते की.
माऊली,
तर मित्रांनो, आपण पोहोचलो एकविराला. गाडी वगैरे पार्किंगमध्ये लावली आणि आता आपण वर चढायला सुरुवात केली.
भक्तांची माऊली, आई माझी भक्तांची माऊली, रखुमाई भक्तांची माऊली.
तर मित्रांनो, फायनल पोहोचलोय आता आपण आईच्या दारात. चला, आता आपलं दर्शन वगैरे झालं, आता आपण खाली उतरू आणि खाली उतरून आपल्याला अजून जेवण बनवायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला रूम पण बघायचं आहे. तर चला जाऊया पटकन, खाली उतरू आपण. तर आपण आता खालती उतरलो आहे आणि आपली जी पावसाळ्यात बाईक रॅली येणार आहे त्यासाठी आपण आता रूम बघण्यासाठी आलेलो आहोत. तर चला, आता आपलं महत्त्वाचं काम झालेलं आहे, रूम वगैरे बुक करून झालं आहे. आता आपण जेवण करू. आपण पहिल्यांदा अजून जेवण बनवायचं आहे, भुका लागल्यात आपल्याला. तर चला, आता आपण सर्वजण जेवणाचं सामान वगैरे घेऊन आता चाललेलो आहोत आपल्या ठिकाणावर. आता आपण पोहोचलेलो आहोत आपल्या ठिकाणावर. इथं आपण आता जेवण बनवणार आहोत मोकल्या जागेत. साप बघा मित्रांनो, किती मोठा आहे इथं, आदलवट आहे.
कोंबड्यानं प्रयोग नको, अंडी बिंडी टाकायची. कांदा बस कर बाबू.
तसं नाही हो, अंडी उकडाची समजलं मी काल अंडे.
एकच तो आहे ना आपल्याकडे. पुरे घे, पुरे घे जरा.
इथं आपली जेवणाची तयारी चालली.
अंडे उकडून कापून त्याचा रस्ता जास्त काढलो ना, अंडे टाकलं होते ना त्याच्यात.
तू खाशील काय? तू व्हेज आहेस.
आता लसूण अरे काय आहे बाबू, सामान कुठं आहे?
कसलं आलं तुम्ही आणलं होत्या?
आलं? मी काय आणलं, तू आणलंस रे?
नाही हो, वाटण करून आणणार होते ना.
वाटण तर आणलाय.
आलं लसूण वेगळा
आला लसूण थांब, मी आला लसूण पेस्ट आणते थांब पिशवीत.
आतून मला कुठे सांगितलं?
टाक पाणी जरा. आता बटाटे नंतर नंतर कापू, लाल पत्ते नाही. नाही, बस झालं.
सरळ घे जागा अरुंदा.
इथंच कर सरळ.
तर आपण आता जेवण बनवायला सुरुवात केली. अरुंदा कुक आहे आपला, बघूया कसा बनवते जेवण. तर रुपयाला मदत करते, बघू कसा बनवतात ते.
अंडी म्हणते तुम्हाला.
कशी बनवते एकच टोपके आहे आपल्याकडे.
हे आहे ना.
तुमचं एक टोप आहे ना?
हा?
चला ती डायरेक्ट.
पटकन गेली.
सांगितलं बघा तुम्हाला.
तिखट एकदम बनव, घाम आला पाहिजे कपालाला.
सगळे सगळे टाका. अरे सुटला नाही तो.
बस बस. पाण्याने ठेव ना ग्लासाने के.
अरे जरा खाली.
सध्या आपण चिकन उतरवलाय गावठी कोंबड्याचा. आता आपण अंडे तळून घेऊया पहिल्यांदा.
भूक लागली.
घे चल.
मोजिटो.
एकदाच
मग
बुर्जी बनल ती घे.
बनवू दे, ज्या बनल त्या खावत.
अरे बुर्जीच बनव उलट त्याची.
बुर्जीच बनवू ना.
नाही, ते पण टाका चला.
मग कांदा बिंदा टाक थोडा तो.
हाणतो हाणतो.
तो पण टाका, तो पण टाका.
या यो घे रुपयाचा.
आता लोक थांबता, दुसरा बनवता.
नाही घे, राहू दे राहू दे टाक.
अरे चव जाईल ते.
सगळं टाकतं, सगळं टाका, सगळं टाका. अंडी टाका, मी सांगते एकदाच बनवतो.
बस बस बस, नंतर नंतर एक अजून एक फेरी, अजून एक फेरी नंतर.
हो अरे अरे नको, फेरी टाइमपास नाही सगळं.
मी तेच बोलतोय. गप.
नाही नाही, एक फेरी, एक फेरी, एक फेरी.
बनव डायरेक्ट बुर्जीच.
हे ते होईल रे.
पडेल पडेल तिकडे पडेल.
का मध्ये एक बिघडला तर दुसरा सावरता येईल आपल्याला.
उलट ना ती करे त्या वर्षी.
मसाला टाकतो का जरासा? नको, मसाला नाही.
मग हल्लत बिलत काय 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 सफेद बुर्जी.
काय नाही, सफेद बुर्जी काय खावायला लागली.
मसाला टाकतो ना आता मी आई आहे.
मिरची ना आणलीस?
एक कोकर बघा, कोणाला दोष देत बसू नका.
काय बनल तर बनल. बस दे आता, रुमाल दे.
नाही रे तो.
जा तुम्ही जा, मसाला घे, ठीक आहे.
हे कच्चीच आहे बुर्जी.
नाही रे.
त्याला मजा आहे, मजा आहे त्याला.
दे.
बुर्जी कच्ची.
मग तुम्ही एवढं तेल वाटता हो.
घे
जाऊ दे त्याला, आता लागल ते.
तो जाम तेल लागतोय.
दुसरी खेप बुर्जीची.
त्याच्यावर नाही रे, याच्यावर.
अरे आणि खार केली. अरे रुपयादा
ही दुसरा समूह आहे. आता झाली खारी.
बस बस बस, टाका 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 टाका. अरे बस.
नाही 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 नाही, होऊ दे, होऊ दे.
मसाला दे.
टाकला मसाला.
सोयाबीन तेल वासच बस.
बस बस बस, काय तिखट तेवढं.
नाही नाही, जास्त तिखट नको.
मसाला तिखट आहे ना आमचा.
कर तिखट कर एकदम, धूर निघला पाहिजे काना विनांची.
कानांची निघाल ठीक होईल. टाकू.
टाका टाका टाका.
आधी तुझा मसाला मिक्स झालाय का बघ ना, मग टाक.
नाही का आला आहे ना, खायची नाही तर नुसता टाका ना, कारा चाललाय आता.
बुर्जीची दुसरी खेप.
बुर्जीची ही भारी बनवलं आता.
हिच्या वाईट झाली.
खाली नाही ना.
अरे दोन जेवली असती त्याच्यात माणसं.
टेस्ट बघूया आपण आता बुर्जीची. मस्त एकदम. काय या गेलाय बटाट ठेवलाय भुजत. कधी आवाज रुपयाचा भुजाचा.
बरोबर.
पण आता पनीरची रेसिपी बनवायला घेतली. हे पनीरचा मसाला बनवलाय.
झाकणच मागितलं.
काय काय टाकला त्याच्यानं?
दही आहे ना, तो पॅकेटवाला मसाला आहे रे. ऍक्च्युली दूध पाहिजे होता, पण दूध नाही भेटला.
बटाट गेला त्याचा तो बघ.
तुला कोणला आम्ही परत ठेवणार आहोत त्याला.
द्या माझ्या.
ग्रेव्ही तर मस्त झाली अशी वाटतंय,
असं वाटतंय, बघूया.
पण चव कशी
चिकन टाकायचं काय?
टाक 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 अजून बस.
लागते का आपण बघू आता झाल्यावर.
चिकन टाकायचं काय ना?
हे बघ टेक्निक तिथे होती.
आता पनीर टाकलंय त्याच्यात.
कमी कर ना अरुण, राज अरुण कमी कर. यो यो असा फोडतोय, यो काय माणूस आहे यो.
तिखट नाही लागत.
तुकडं कर, तुकडं कर त्याचं.
करते करते जरा करते ना.
बर्फ आहे, टाक शिजल तो टाक.
पनीर दिलं काय पेढे दिलं?
अरे ते हे आहेत ना.
पाणी आला रे पोरानं,
हा, हा.
पाऊस आलाय त्यान.
थोडं पाणी टाकतो, शिजायला लागेल ना.
पाणी कर ना.
बॉटल
बॉटल ते काय आहे का ते टाक सगळं.
कोणचं आहे माहिती नाही पाणी.
खाईल त्याचा उपास आहे तर खाईल बरं.
राहू दे, चला शिजतपर्यंत आता आपण खाऊन घेऊया.
दुरुसा दुरुसा फास्ट कर
तर चला आता आपण पनीर शिजवत ठेवलाय, तोपर्यंत आपण बुर्जी वगैरे खाऊन घेऊया. भाकऱ्या करा.
वाटते म्हणा. ती बारकी पोरं कशी झाला काय झाला काय मच्छी घालते.
मस्त रिमझिम पाऊस पडतोय.
रिम जिम गिरी सावण.
या जावाला पनीर रेडी झालंय आता.
कोणी बनवला त्या सांगा.
दाखव त्यांना, दाखव.
सही दिसत काय पण बोल, दिसतंय तर भारी
एकट्यालाच नाही मी खाईन मग. आपलं आता गावठी कोंबड्याचं चिकन पण जवळजवळ होत आलंय. त्याच्यात वाटण वगैरे टाकतो आपण आता. फायनली आपलं चिकन झालेलं आहे गावठी कोंबड्याचा.
कुठं आयु दिसतंय डोंगर कंचा.
वास तर भारी येते, बघू टेस्ट कशी लागते आता.
वास तरी काय आलाय? हा इकडं झिम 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 तिथं.
झाला लग्नाचा वाटवला मग. भाऊ.
अरे उद्या परत कारलेलं काय?
कशी आहे चव?
मी आला इथं ठेवतो.
भारी. खाऊन बघ.
कारलेला तुला बोलला सांग म्हणा.
चल, भाकरी बाजूला कर.
अरे नाही, ती तारीख तारीख उद्याची नाही. आई आई जराशी आई आई
बस ठेव,
याने घेतले असेल तेव्हा.
वरती
बघू आता चव कशी लागते.
सुरती म्हणजे गुजराती चालू.
मस्त आहे, एक नंबर.
कोणी बनवला?
माझ्याकडे टाकू.
मी बनवला कोणी?
मनीष मनीष पाटील. बनवाला बोलवा नेहमी कुठले काय कार्याला
कुठले मनीष मिस केलाच पण तुला लय भारी बनला. नाही माझी तर नाही दिसत,
बाबा बाबा, म्हणजे राग आला का काय माझ्यासारखा पी म्हणून.
बोटा बिटा टाकले.
भाकरी आहे अर्धी अजून.
भारी लागते पण.
अर्धी नाही, अख्खी असेल भाकरी.
चला तर मित्रांनो, आता आपलं जेवण पण झालंय. आता आपण निघू डायरेक्ट इथून. ए रुपया दा, रागाशी आलाय तो भांडी घासायला या. हा घस घस चालेल.
मासा मग जवळ.
उरी मार एक.
अरे पूर्ण नको घासू रुपया.
ना बरोबर वास येईल नाही बरं गारीन.
तू.
तर मित्रांनो, आपली आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय एकविरा, जय आगरी कोली.